शिळ्या भाकरी कविता संग्रह, कवी देविदास खंडू वाघमारे, कंधार. चिन्मय प्रकाशन, छत्रपती संभाजीनगर. अक्षर जुळवणी परफेक्ट ग्राफिक्स, नांदेड. मुखपृष्ठ दत्तात्रय येमेकर, चित्रकार, सुंदर अक्षरशाळा, शिवाजीनगर, कंधार, नांदेड. प्रकाशन दिनांक 7/11/2025. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रथम शाळा प्रवेश दिन निमित्त प्रकाशन. महाराष्ट्र राज्यव्यापी प्राथमिक शिक्षक भरीव प्रशिक्षण कार्यक्रम पुरस्कार, भारतीय बौद्ध महासभा तालुका कंधार कार्यकर्ता प्रशस्तीपत्र पुरस्कार, पंचायत समिती कंधार, महात्मा ज्योतिबा फुले फेलोशिप पुरस्कार, नवी दिल्ली असे अनेक पुरस्कार. मनोगत आणि ऋणनिर्देश हे स्वतः कवी देविदास वाघमारे यांनी मांडलेले आहे. प्रस्तावना ज्येष्ठ कवी अनुरत्न वाघमारे, नांदेड, ज्येष्ठ साहित्यिक यांची लाभलेली आहे. प्रस्तुत कविता संग्रहामध्ये 46 कविता समावेश असलेला शिळा भाकरी हा कविता संग्रह सर्वांनाच आवडेल अशी अपेक्षा. डोळ्यातील ढगही पाणावतील जीवनाच्या दर्पणात पाहून बाता बंद केलो, शिळ्या भाकरीमुळे मी बरा झालो, शिळ्या भाकरीमुळे मी बरा झालो. जीवनाच्या आरशात पाहून शिळ्या भाकरी खाऊन मी बाता मारणे बंद केलो आणि डोळ्यातील अश्रू पुसत पुसत शिळ्या भाकरीसोबतच मी बरा झालो, या आशयाचे चित्र कवी देविदास वाघमारे यांनी आपल्या शिळ्या भाकरी या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. बिलगून आता मला ती लावून जोर आवळीत होती, बिलगून आता मला ती लावून जोर आवळीत होती, चाकीत होती गरिबी मला माझ्याच पुढे येत आहे या झोपडीत माझ्या. कवी वाघमारे यांचे घर म्हणजे एक झोपडी असून दिवसा सूर्य तर रात्री चंद्र व चांदण्या चकाकताना दिसतात. माझ्या गरिबीमुळेच असे सुरेख वर्णन या झोपडीत माझ्या या कवितेतून व्यक्त कवी वाघमारे होतात. मलाही गुराखी व्हायचंय, सकाळच्या पारी कामाची घाई, उठून लवकरी गाईची धार काढायची आहे, मलाही गुराखी व्हायचं आहे, मलाही गुराखी व्हायचं आहे. कवीने लहानपणी गुराखी राखण्याचे काम केलेले दिसून येते. सकाळी लवकर उठणे, गुराढोरांची निगा राखणे आणि गाईचे दूध अमृत पिण्याचे भाग्य लाभलेले दिसते. ते आपल्या प्रस्तुत कवितेत मला गुराखी व्हायचंय असे सांगतात. तरीही असे खरंच जगतो आम्ही, तरीही असे खरेच जगतो आम्ही, थांबवतील दहशतवाद म्हणून, पण माणुसकी सोडली हो तुम्ही. दररोज घेता जीव एकाचा, म्हणता काश्मीर माझ्या बापाचा, म्हणता काश्मीर माझ्या बापाचा.
माणुसकी सोडून खून, बलात्कार, दरोडे अशा महाभयंकर दहशतवादी वृत्तीला खतपाणी घालण्याचे सोडून द्या, असे आवाहन कवी आपल्या दहशतवाद या कवितेत व्यक्त करतात. घातलेत कुऱ्हाडीचे घाव आमच्यावर, तेही सहन केलेत आम्ही, कारण आमची जातच इमानदारीची, आमची जातच इमानदारीची. जगात इमानदारीची माणसेही आहेत. कितीही कुणीही जरी कुऱ्हाडीचे घाव घातले तरी आम्ही डगमगणार नाहीत. शेवटी आम्ही इमानदार होतो, आहोत, राहणार याची निर्भीड स्पष्ट ग्वाही देणारे कवी वाघमारे आहेत. संघर्ष करणे सोपे नाही हेही मी ओळखून आहे. या घडीला काळाची गरज आहे, तुला कठोर झालं पाहिजे. संघर्ष हा कवीच्या वाट्याला आला नसून तो प्रत्येक समाजातील मानवजातीवर आधारित आहे. हे समस्त मानवजातीला कठोर झालं पाहिजे आणि रडत बसण्यापेक्षा लढत राहणं चांगलं हे ओळखून कवी देविदास वाघमारे ते आपल्या संघर्ष या कवितेत सांगतात. पावसा पावसा येशील का, चिमुकल्यांना आनंदित करशील का? पावसा पावसा येशील का, नदीचा श्वास मोकळा करशील का? नदीचा श्वास मोकळा करशील का? कवी पाऊस या कवितेत पावसाला येशील का असा प्रश्न विचारतात. तुझ्या येण्याने सर्वत्र आनंद पसरेल अशा आशयाची कविता कवी देविदास वाघमारे व्यक्त करतात. घरोघरी गॅस आला बघा बाई, घरोघरी गॅस आला बघा बाई, धुराची काळजी होती मला लई, धुराची काळजी होती मला लई. पूर्वी घरोघरी मातीच्या चुली असायच्या. चुलीवरचा स्वयंपाक रुचकर व गोड लागायचं. पण ती चूल, ओली लाकडे, फुकणी आणि डोळ्यातील पाणी काढणारा धूर या अवस्थेत वैज्ञानिक परिस्थितीमुळे घरोघरी गॅस आला आणि धुराची काळजी कवीने उत्कृष्ट मांडणी केलेली दिसून येते. मृग नक्षत्रात पाऊस आला, धरणी मातेचा सुगंध सुटला, शेतकऱ्याची गडबड झाली, बी बियाण्याची सोय केली. सर्वात उत्साहाचा, आनंदाचा आणि काम करण्याचा उत्साह. मृग नक्षत्रात पाऊस आला की शेतीची कामे करण्यात सर्व मग्न असतात. पक्षी पेरते व्हा, पेरते व्हा अशी विनवणी करत असतात. तेव्हा सर्वत्र पेरणीची सुरुवात होते. शेतकरी अवजारे, बी बियाणे सर्व जमा करतो आणि पेरणी धरणी मातेचा सुगंध दरवळत देत असताना होणारी शेतकऱ्याची होणारी गडबड कवीने पेरणी या कवितेतून साकार केलेली आहे. लाकडाच्या धिपल्या काढताना अंगातून निघाल्या मोत्याच्या धारा, लाकडाच्या धिपल्या काढताना अंगातून निघाल्या मोत्याच्या धारा, सावलीत येऊन बापाने सुस्कारा टाकला, सावलीत येऊन बापाने सुस्कारा टाकला.
त्याची मेहनत, जिद्द, चिकाटी याचे प्रमुख उदाहरण म्हणजे वडील. वडिलांनी स्वतः लाकडे फोडून एक एक धिपली काढत असताना त्यांच्या अंगावरील घामाच्या धारा कवीने अनुभवलेल्या असल्यामुळे कुऱ्हाड या कवितेत त्यांचे मन खुले केलेले दिसून येते. आई वडिलांचे विचार समाजसुधारक असतात. आई वडिलांचे विचार समाजसुधारक असतात. तेच विचार जीवनावर आपल्या प्रभाव पाडतात. प्रत्यक्ष आचरणातून मुले अनुभव घेत असतात. प्रत्यक्ष आचरणातून मुले अनुभव घेत असतात. आपले प्रथम गुरु ते म्हणजे आई आणि वडील होत. त्यांचा समाज, गाव, विद्यार्थी आणि जनता यावर विचाराची शिदोरी देण्याचा आटोकाट प्रयत्न असतो. त्यांचे विचार आत्मसात केल्यास नक्कीच जीवन सुखकर होईल, अशी आशा देविदास वाघमारे यांना शिल्पकार या कवितेतून वाटते. संसारात कधी पीठ तर कधी मीठ कमी पडत असतं. लहान गोष्टीवरून दोघात खटकत असतं. लहान गोष्टीवरून दोघात खटकत असतं. घरोघरी मातीच्या चुली या उक्तीप्रमाणे नेहमीच्या जीवनात संसार गाड्यात कधी ना कधी काही कमी असते. म्हणून कवी आपल्या सहचारिणींना समजून सांगण्याचा प्रयत्न प्रस्तुत संसार या कवितेतून व्यक्त करतात. अनुभवातून लेखन केलेला एक प्रामाणिक प्रयत्न दिसून येतो. सदरील काव्यसंग्रह साहित्यिक, कवी, लेखक व जनता जनार्दन नक्कीच स्वीकारेल यात शंका नाही. कवी देविदास वाघमारे यांना पुढील वाटचालीस व त्यांच्या लेखणीस खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शब्दांकन पांडुरंग कोकुलवार, नांदेड.